रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे. मी इंग्लिश नाही घेणार. दहा रुपये तीनशे वर, तीनशे दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे पंधरा रुपये, वीस रुपये करू का? पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये जरे मांडरी, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये वांग, साठ रुपयाला फुलमाळी, ए फुलमाळी, पासष्ट रुपयाला उगता, सत्तर रुपयाला उगता, पंच्याहत्तर रुपयाला उगता, ऐंशी आहे का? ऐंशी रुपयाला उगता, ऐंशी रुपयाला उगता, नव्वद रुपयाला उगता, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपयाला उगता, नव्वद. पडदारण झाले माठ किती? वांग साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला वांग, सत्तर, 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 सत्तर रुपये ब्राह्मणे, सत्तर रुपये, सत्तर रुपये. अरे पन्नास वांग रुपये, नुसते दीडशे रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे दोनशे रुपये, पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा झाले भाऊ, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस, तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस इथं आहे माझे नाही, दोनशे दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, चारच कॅरेट आहेत, दोनशे तीस रुपये, चाळीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस, दहा रक्कम पडे, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस रुपये. शिंदेबाई चला, दोनशे चाळीस झाले, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, दहा कमी पडले म्हणते वडे. पन्नास रुपयाला वांग, पन्नास रुपयाला वांग, पन्नास रुपयाला वांग, साठ रुपयाला वांग, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपयाला वांग, साठ रुपये, साठ रुपये. भारी वांगी आहेत गावरानमधले. साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये मांडरे. चल पाटा पाटा. एक शिंदेबाई मांड. नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे नव्वद चालू आहे, एकशे नव्वद एकच राहील. दोनशे दहा रुपये, दोनशे दहा, दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे दोन तीन ठिकाणी पन्नास, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ बोलायचं, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे पासष्ट, सत्तर, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर रुपये, दोनशे रुपये भगवान राऊत कर रे रुपये, साठ, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, केदार रुपयाला उगती, पंच्याहत्तर रुपयाला उगती, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपयाला पपई, पपई नव्वद, नव्वद, शंभर, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये उगती, एकशे दहा, एकशे दहा, पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये मांडरे, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, अठरा रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो माले, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांढरे, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये जाधव मांड, सतरा अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस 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 रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये बोलायचं कोणाला? एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये दरंदले पावणे तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे दोघाचे झाले चारशे रुपये, दहा रुपये, चारशे पंधरा रुपये, वीस रुपये, चारशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चारशे तीस रुपये, पाच चाळीस पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पंधरा रुपये, पाचशे पंधरा, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे वीस जाऊन देऊ, पाचशे वीस, पाचशे वीस जाऊन देऊ का? पंचवीस, पाचशे पंचवीस रुपये चांगवार, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस तीस रुपये किलो गवार, तीस रुपये किलो गवार, पस्तीस रुपये किलो गवार, चाळीस रुपये किलो गवार, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये चांगली, चाळीस रुपये, चाळीस रुपये गवार कोणाची आहे? चाळीस रुपये गवारीवाला कोण आहे? चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस गवार चांगली, एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, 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 त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये जरे मांडरे रुपये. चला दोडके बोला. किलो तीन रुपये किलो, किलो दोडक, चार रुपये किलो, चार रुपये किलो, चार रुपये किलो दोडक, चार रुपये किलो उक्त घेऊ का? तीस रुपये, चाळीस रुपये उक्त, चाळीस रुपये, चाळीस रुपये उक्त, चाळीस, चाळीस, पन्नास रुपये उक्त, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये उक्त, पन्नास, पन्नास रुपये, पन्नास रुपये उक्त, पन्नास रुपये, पन्नास रुपये उक्त, पन्नास रुपये, पन्नास रुपये चलन कोणला? पन्नासला का? पन्नास पन्नास रुपये. ऐंशी रुपये किलो, पंच शंभर रुपये किलो, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये किलो, एकशे पंधरा, एकशे एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस तुला देणार आहे, एकशे पंचवीस, एकशे तीस रुपये मांडरी आहे. मग वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, पस्तीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये माल चांगला आहे. चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस जरे तुला बोलायचं, शेहेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस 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 रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये निबारे कवळी नाही रुपये बारीक आहेत थोडे.
घ्यायला घेशील, बोलायला नाही रोग यायचा इथं तुला लोक शेतकरी. काय बोलू आता? सव्वीस रुपये म्हणू का? गोणी फोडा,
शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये जाऊन देऊ.
दुसरी फोडा.
शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये क्वालिटी आहे. चाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शे मांढरे वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये मिरची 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 एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये भाऊला मांढरे. तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे, चारशे, चारशे रुपये शेकडा, चारशे झाले इकडे चारशे, साडेचारशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये शेकडा, पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये. याच्यात किती आहे हो? रुपये शेकडा, पाचशे रुपये याचे, पाचशे रुपये एक शिंदेबाई मांडी, दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये. याच्यात किती आहे?
एकशे ऐंशी दोन.
साडेतीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, साडेतीनशे पटकन बोला जात आहे. साडेतीनशे, पावणे चारशे, पावणे चारशे, पावणे चारशे, पावणे चारशे, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये बनकर बाईला मांडरी. दहा रुपये किलो शपू शपू चला शपू घेणार. दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये बोलायचं कोणाला? पंचवीस रुपये, पंचवीस रुपये शिंदेबाई इकडा, शंभर, दीडशे, दोनशे रुपये शेकडा, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे, पावणे तीनशे रुपये, तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, सव्वा साडेतीनशे रुपये, पावणे पावणे चारशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे, सव्वा चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, सव्वा चारशे, सव्वा चारशे एक चांदगोडे मांडी एक रुपयाला उक्ती, पंच्याहत्तर रुपयाला उक्ती, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपयाला पपई, पपई नव्वद, नव्वद, शंभर, शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये उक्ती, एकशे दहा, एकशे दहा, पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये मांडरे, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सत्तर रुपये किलो, अठरा रुपये किलो, वीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो, बावीस, तेवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो माले, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस रुपये किलो, चोवीस, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मान रे, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, अडोतीस रुपये, अडोतीस रुपये जाधव मांड, सतरा, अठरा रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस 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 रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये बोलायचं कोणाला? एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये. दरंदले पावणे तीनशे रुपये शेकडा, तीनशे रुपये शेकडा, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, पावणे चारशे रुपये, चारशे दोघाचे झाले चारशे रुपये, दहा रुपये, चारशे पंधरा रुपये, वीस रुपये, चारशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चारशे तीस रुपये, पाच चाळीस पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे साठ रुपये, चारशे साठ रुपये, पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पाचशे दहा रुपये, पंधरा रुपये, पाचशे पंधरा, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे वीस जाऊन देऊ, पाचशे वीस, पाचशे वीस जाऊन देऊ का? पंचवीस, पाचशे पंचवीस रुपये चांगवार, वीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस तीस रुपये किलो गवार, तीस रुपये किलो गवार, पस्तीस रुपये किलो गवार, चाळीस रुपये किलो गवार, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये चांगली, चाळीस रुपये, चाळीस रुपये. गवार कोणाची आहे? चाळीस रुपये. गवारीवाला कोण आहे? चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस, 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 एक्केचाळीस. गवार चांगली. एक्केचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, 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 त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये. जरे मांडरे.